राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे या देशाला आणि महाराष्ट्राला प्रगती देण्याचा एक पक्ष म्हणून मानला जायचं. एनसीपी एनसीपी म्हणजे नातवंडांचा पक्ष. या पक्षामध्ये फक्त नातवांना न्याय मिळतो. तुम्ही या पक्षामध्ये नातू असाल तर तुम्हाला मावळला सुद्धा उभं राहायची परवानगी आहे, माढ्याला सुद्धा आहे आणि कर्जत जामखेडला सुद्धा आहे. तुम्ही कुठे जरी गेले तरी तुम्ही बाहेरचे नाही. पण या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबाने पन्नास वर्ष घाम गाळला, आम्ही फक्त तिकडून इकडे आलो तर आम्ही बाहेरचे झालो. हे कमालचं ज्ञान राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे बाबा. आणि म्हणून एनसीपीची एक वेगळी प्रतिमा झाली. मला तर आश्चर्य वाटतं, या छत्तीस वर्षाच्या वयामध्ये लोकसभा लढवायला मी आलो तर मला पाडायसाठी सगळेच गडी एकत्र झाले. ज्यांना देशाचं पंतप्रधान व्हायचं होतं ते नगरला मुक्कामला थांबलेत. ज्यांना या राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आमच्या संगमनेर ते तेही नगरलाच इथं फिरू राहिलेत, श्रीगोंदा पारनेर दौरे घेऊ राहिलेत. मी त्यांना कोणी मनामध्ये खंत ठेवू नका, जेवढे असतील एकत्रित येऊन पन्नास सभा माझ्या विरोधात लावा. तेवीस मेला या नगर दक्षिणेची जनता तुम्हाला निकाल दाखवणार आहे. असं मी काय केलं या छत्तीस वर्षामध्ये? पंच्याहत्तर हजार आरोग्य शिबिराच्या माध्यमातून रुग्णांना जीवनदान द्यायचं काम केलं. या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करत होते, दोनशे आठ शेतकऱ्यांचे कुटुंब मी दत्तक घेऊन त्यांच्या मुलांना शिकवतोय, त्यांच्या मुलींचे लग्न लावले. हे मी पाप करतोय म्हणून माझा विरोध करतोय. आणि या ठिकाणी आपल्याला एवढीच विनंती करतो की ही लोकसभेची निवडणूक या ठिकाणी या महाराष्ट्राची नजर या निवडणुकीकडे आहे. आणि म्हणून आपले देशाचे पंतप्रधान त्या ठिकाणी बारा तारखेला माझ्या प्रचारार्थ नगरमध्ये सभा घेत आहेत. आपल्याला सकाळी सगळ्यांना नऊ वाजता त्या ठिकाणी पोहोचायचं, नऊ वाजता त्या ठिकाणी लवकर लवकर आपल्याला त्या ठिकाणी पोहोचायचंय. कारण की मी तुम्हाला विश्वास देतो की त्या ठिकाणी मी एक लेखी निवेदन माननीय प्रधानमंत्री साहेबांना देणार आहे की हा जो कांद्याचा विषय आहे आणि कांद्या बाबतीत न्यूनतम विक्री कर, आता मिनिमम सेलिंग प्राइस म्हणतात त्याला, की किमान अठरा रुपये तरी कांदा हा मिनिमम सेलिंग प्राइसने विकला गेला पाहिजे. आणि हा आश्वासन तुम्ही या नगर जिल्ह्याच्या जनतेला द्या. तर या ठिकाणी हे आश्वासन दिलं तर या नगर जिल्ह्याची जनता पुढचे पंचवीस वर्ष इथून कमळ हलवून देणार नाही. एवढी वैचारिक शेतकरी, एवढे विचारवंत लोक या ठिकाणी नगर दक्षिणेमध्ये राहतात.